तर नेहमीप्रमाणे रात्री झोपायला शेतात आलो आहे, पण आज रात्री शेतामध्ये नांगरणीसाठी ट्रॅक्टर आलेला आहे. तर प्रसाद आणि vitthal sheth आता ते नांगरून घेतील आणि मी मात्र झोपल, कारण मी समजा त्यांच्यासोबत जरी राहिलो तरी आपल्याला कळणार थोडीच काही आहे.
तर काल रात्रीपासून ह्यांचं ट्रॅक्टरनी नांगरणं चालू आहे. माझी आता झोप झाली आहे, मी सकाळी उठलोय, पण सकाळी उठल्यावर बघतो की बऱ्यापैकी त्यांनी नांगरले होतं आणि हे आता शेवटचं राहिलेलं आहे. म्हणजे हे रात के सौदागर असते, रात्रभर काम करतात आणि दिवसभर झोप काढतात. रात्री कसं निव निवांत असते, दिवसभर म्हणल्यावर उन्हानं मरते माणूस.
तर ट्रॅक्टरनं नांगरून घेण्याचा भाव सतराशे रुपये एकरनुसार इकडे चालू आहे. तुमच्या भागामध्ये ट्रॅक्टरनं नांगरणीचा भाव काय आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर इथं प्रसाद आगावनं सुद्धा ट्रॅक्टर चालवून बघितलं, कारण कसं आपल्या वावरात येणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला चालवता आली पाहिजे. तसं त्याला व्यवस्थित जमते. काही दिवसांनी स्वतःचं ट्रॅक्टर विकत घेतल्याच्या नंतर पुन्हा प्रॉब्लेम यायला नको, त्यामुळे दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर हात साफ केलेला बरा. आधीच्या काळामध्ये नांगरायचं म्हणल्यावर चार चार बैल लागायचे आणि जवळपास आठवडा जायचा, परंतु आता ट्रॅक्टर आल्यामुळं बरीच कामं सोपी झाली आहेत. म्हणजे पैसा जातोय परंतु काम पटकन होऊन जाते. तर इथं पंच्याहत्तरी पुढचा तरुण विश्वनाथ आगाव तुम्हाला इथं सकाळी सकाळी साफसफाई करताना दिसत आहे. शेतातल्या कामाच्या बाबतीत ह्यो माणूस कवाच थांबणार नाही. तर आता सगळं नांगरून झालेलं आहे आणि vitthal sheth म्हणले का बा घरी जायच्या आधी आपण जरा पाणी भरून ठेवू, म्हणजे घरातल्या बायका जेव्हा शेतात येतील तेव्हा ते आल्या आल्या पाणी प्यायला असलं पाहिजे, कारण ऊन मोकारता पाहिले. त्यामुळे vitthal sheth स्वतः विहिरीतून पाणी शेंदायला येतं आणि भरून ठेवायला येतं. शेतातल्या कामाच्या बाबतीत विठ्ठल शेठचा नाद करायचा नाही. विहीर म्हणलं की विहिरीची देवता आसराया आल्याच, आणि ह्या आमच्या शेतातल्या विहिरीवरच्या आसराया आता, आणि ही आहे विहीर. तुम्हाला प्रश्न पडला असेल की याच्यातून पाणी काहून नाही काढलं, तर ही विहीर जरा लांब येते आखाड्यापासून म्हणून.
तर शेत म्हणलं की विहीर आली आणि विहीर आता तुम्ही तुम्हाला दाखवतो. आमची विहीर पाहू शकता, पाणी किती आहे विहिरीमध्ये. आणि विहिरीजवळ आसराया असतात. या आसराया जी विहिरीची देवता असते ती आसराया, म्हणजे आसराया मांडल्याशिवाय किंवा आसरायाची पूजा केल्याशिवाय विहिरीतलं पाणी कधीच उपसत नसतात. तर असं ही आमची विहीर आहे. बऱ्यापैकी उन्हाळा असून सुद्धा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये पाणी आहे आणि पावसाळ्यामध्ये विहिरीच्या वरून सुद्धा पाणी जात आहे. आता बघू या पावसाळ्यात जात आहे का नाही.
ते गंगा व्यापारी आहेत, कुठं चालले आपण त्यांना विचारूया. कुठं जाता? आम्ही आलो दोन दिवस झाले. कुठं जाता म्हणलं?
आवडेल.
औंढ्याला का? बाजार करता का?
हो.
काय घेता मग आज?
हा, लसूण.
लसूण काय भाव चालू आहे?
तुम्ही काय दीडशे.
हं दीडशे. तुम्ही किती नसता मग विकत घेऊन?
शंभर, एकशे दहा.
एकशे दहा घेऊन दीड दीडशे नाही करायचा. बरं आहे की, चालतंय. बाकी मजेत. इथं बघू शकता vitthal sheth बसलेले आहेत, आंघोळ बिंघोळ करून तयार आहेत. चहा बिहा सकाळचा त्यांचा झालेला आहे. आणि विठ्ठल शेठनी आता मी तुम्हाला इथे दाखवतो, हे बघा मला दही आणून दिलेलं आहे. vitthal sheth म्हणाले की तुझं शरीर जरा ना नाजूक आहे, तू काय चहा बिहा पिऊ नको, तू दही खाय घरच्या म्हशीचं. तर हे आमच्या म्हशीच्या दु दुधाचं दही आहे आणि दह्यातली बी विठ्ठल शेठनी वरवरची साय मला आणून दिलेली आहे. त्याचं म्हणणं असं होतं की साईमध्ये जरा प्रोटीन असते आणि तुझ्या मेंदूला प्रोटीन कमी पडायले असं विठ्ठल शेठचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी मला प्रोटीनचा पुरवठा मेंदूसाठी कमी पडू नये म्हणून साय आणि रक्तातली साखर कमी पडू नये म्हणून इथं दह्यावरती साखर देखील टाकून दिलेली आहे. असं हे आमचं प्रेमळ व्यक्तिमत्व vitthal sheth. आता हे एवढं दही संपवतो, कारण आपण शहरामध्ये दही खात असतो पाकिटामधलं, पण त्या दह्यात काही मजा नसते. आणि खरी मजा जर म्हणसाल तर या दह्यामध्ये. आता बघतो किती मजा येते दह्यामध्ये, पण विठ्ठल शेठचं तर म्हणणं असं आहे की बा खतरनाक मजा येते.
त्यानंतर सावळीवरून आम्ही आता निघालेलो आहोत पारडीला. पारडी म्हणजे आमच्या सावळीच्या बाजूचंच गाव. आमचं गावसुद्धा सावळी पारडी किंवा पारडीसुद्धा पारडी सावळी म्हणूनच ओळखलं जातं. पारडीमध्ये आमची आत्या राहते, आमचे मामा आहेत, म्हणजे आमच्या आईचं माहेर आहे. त्यानंतर आमच्या आत्याचं सासर आहे पारडी. त्यामुळे आता आजीला भेटण्यासाठी खास करून आम्ही पारडीला चाललो आहोत. हा रस्ता अतिशय चांगला होता, परंतु आता या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. मंजूर झालेला आहे म्हणे, परंतु आता याचं बांधकाम कधी चालू होतं आणि कधी हा कंप्लीट होतो बघू आता. आणि पारडीमधलं जगप्रसिद्ध व्यक्तिमत्व जर कोणी असेल तर ते म्हणजे काळं मौन्या. काळ्या मौन्याचं गाव आहे पारडी आणि काळ्या मौन्याच्या गावानंच पारडी ओळखलं जाते. तर काळ्या मौन्या आता सध्या मुंबईला आहे, त्यामुळे ते काय मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, परंतु त्याचं घर जर जमलं तर दाखवल. तर आता लक्ष देऊन पहा, डावीकडे जे पहिलं घर आहे या बाजेच्या समोरचं, अर्थात बदामी खालचं हे घर आहे काळ्या मौन्याचं.
तर ही आमची आजीबाई आहे, आमच्या आईची आई, आणि ती आमची मावशीबाई आहे, आमच्या आईची बहीण. आजीची काळजी घेण्यासाठी मावशीबाई इथंच राहतात.
जेवण कर ना.
जेवण करूनच आलो माय आत्ताच, पोट भरलं.
लय ऊन लागलं मरणाचं. पाणी दे जाय ते म्हणायला मग.
हल्ली आपण बघतो की झाडं तोडण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. शेतातली झाडं सगळी लोक तोडून टाकत आहेत, परंतु इकडे ही जी लाल साडीमध्ये स्त्री दिसत आहे ती आमची आत्याबाई आहे. म्हणजे आमच्या वडिलांची लहान आणि लाडकी बहीण आणि आमची आत्याबाई. आणि इकडे जे झाडाच्या सावलीमध्ये निवांतपणे बसलेले आहेत हे आहेत सुधाकरराव सांगळे, आमच्या आत्याबाईचे मिस्टर म्हणजे आमचे मामा, पारडी गावची शान सुधाकरराव सांगळे. ह्यांनी आता ते म्हातारपण सध्या गाजवतच आहेत, पण त्यांनी त्यांची जवानीसुद्धा तेवढीच गाजवलेली आहे असे इथले लोक आम्हाला सांगतात. हा आमच्या मामांचा नातू आहे, अर्थात भावी आमदार कैलास सांगळे यांचे चिरंजीव आहेत ते. कैलास सांगळे सध्या मुंबईला असतात, मुंबईच्या पोस्टामध्ये मोठ्या हुद्द्यावरती आहेत ते. पेपर तसा ठीक आहे बरं का, पण आयोगाच्या पेपरची बरोबरी नाही करत.
ए बाई, काय पाहिली ग? जीवन काकाचा पिक्चर. मला पण पाहू दे की.
असू दे ना, किती करशील माझ्यासाठी. तर इथं लहान लेकरांच्या हातात मोबाईल देऊन त्यावर आपला पिक्चर लावला आणि तेवढीच एक रील करून घेतली. कसं आपलं प्रमोशन आपल्यालाच करावं लागते. तर इथं आपल्या मोबाईलचा कॅमेरा चांगला आहे असं सांगून या तिघाचा एक फोटो काढून घेतला. पण माय जे प्रसादन मामा तर कॅमेऱ्यात पाहिलं तर पण हे सँडी कुठं पाहिला की सँडीचं माय जे असंच असते, जिथं पाय म्हटलं तिथं कवाच पाहत नाही. आणि या पिंपळाच्या खाली तर मारुतीचं मंदिर आहे, मारुतीरायाचं, आणि त्याच्याच बाजूला इथे तुम्ही पाहू शकता आमच्या मामाचं घर आहे. हे जे घर दिसतंय हे आमच्या मामाचं घर आहे. पारडीहून जाऊन आल्यावर पुन्हा संध्याकाळी शेतात आलो आणि विठ्ठल शेठला म्हणलं, vitthal sheth व्हिडिओ काढा, एखादा मस्त गाणं टाकून रील बनवतो. तर vitthal sheth म्हणले, तू फक्त रीलाच बनव मा आईच्या.